कंटाळा आलाय बघा. आज सकाळच खाल्लं चूल म्हणून पेटवलीच नाही आज कसलीच.
अगं माझ्या पायाला लय बॅगा पडली, देव गच भरली होई, आता नुसतं जाम झाले होई, लय बॅगा पडली लय.
झोपायचं तुमच्या गप्पा सरत नाही ते ह्यांच्या भावा भावांच्या लय गप्पा रंगते त्या माईंदाळ्या.
आता काय करायचं,
रंगू द्या आता कॅमेरा समोर माझ्या गप्पा रंगवा. काय बोलत होता बोला की आता.
हे बेगा पडले माझ्या. मसराला अजून वैरण टाकली नाही तरी म्हशी रोज करत बसली बघ, कशी फुगून आणली बघ.
फुगायला काय सगळंच आहे तिथनं पडायला गेलं का सारखं
आता हे तर रोज खाल्ला का अजून पण वैरण टाकायची वैश, थोडी थोडी वैरण टाकायची.
खाते ती.
कोणतर फोन आला, पाहुण्याचा फोन आला. हॅलो बोलाय पाहुणा. आवाज स्वयंपाकच केला नाही, चूलच पेटवले नको, मोकळी चूल आहे आज.
सकाळचं शिळं खाल्लंय
सकाळचं शिळा आहे तीच खाल्लं व्हायचं. आता काय करायचं मग? हाय आपलं तर खाल्लं तर काय आहे तेवढंच, मग काय तर काय का तुम्ही चांगलं चुंगलं केलं तर काय आता झालाय. मला वाटलं काय पाहुण्याने चांगलं चुंगलं केलं म्हणून फोन बिन केला का असं मला वाटलं हो.
आता इदळ मग
आता दहा वाजले, आता दहा वाजले काय करायचं, काय करायचं चहा.
हळू बोला जरा.
बर बाकी काय अजून? बर बर
करमत नाही फोन केल्याशिवाय.
चालते मग नंतर करतो.
का बाई इडे चाललंय का मग इडे मध्ये का तुम्हाला बोलू वाटत का? असं विचार गप्पा ठोकताय तसे विचार गप्पा ठोका. हा करमत नाही त्या पाहुण्याला, करमत नाही ह्यांना फोन केल्याशिवाय, ह्यांना करमत नाही पाहुण्याला केल्याशिवाय. काल त्यांचा नव्हता आला तर काल ह्यांनी केलता.
नाही गडीसारखा फोन असतो. आज मी आज दिवस फोन केला नाही,
हम्म शर्ट पाण्याला घेऊन आलत की.
आज नाही आला,
अहो दिसलं मगाशी का ते गेलं दुसरं का माझं.
दुसरं कोणतर होतं, आज आलं नाही. ते आता तर आलं या बाहेर गेला.
हा त्यांचा पिवळा शर्ट असतो आहे का नाही, त्यांचा वेगळाच होता.
हम्म
ते आपली पिवळा शर्ट घालतात कायमच.
गौरी आहे ते बघा अजून शिल्लक आहे त्या, आज काय आणलेच नाही त्या.
अहो तेवढी राखी याचा घालून त्या ह्याला.
अरे देवा, सकाळी तर मला ध्यान केलं होतं गटरू भरलंय कसं.
बरं की पर
आता हाही टाकला उद्याशी शिव.
उद्या टाका आणि पाणी द्या लसणाला. औ कसं लसणाला म्हणजे ते खत घातलं ते काय राख घातली ना एकदा बी रान भुसभुशीत राहतं, पुन्हा लसणाचं गड्डा हे तुटून येत नाही तर उपसून येत तर बसा बस बसा बस.
गार आज कमी आहे तरी,
थंडी भरपूर थंडी.
तशीच कमी आहे, आज कमी आहे जरा.
तुला वाटतंय तसं थंडी लय सुटली. उगाच माझ्या पायाला भेका पडते ते.
फुट्यानं पडते ते.
मग काय झालं ते मिस्त्रीच?
त्याला तुम्हाला आता काय कळ ना काय गंडावतोय तिनं.
अग पाच दिवस झालं गंडवलं. बदला मिस्त्री, दुसरा बोलवा.
बोलवा की आता मला सांगताय का?
मिस्त्री आहे ते.
दमानं बोला म्हणते, पोरं झोपली ती वराडताय मोठ्यानं,
माझं ध्यान इकडे गेलं का आता, म्हणून म्हणलं आज आज ठोकलं नाही का काय.
म्हणून आवाज चढला. ती रामानं वाचली कथा ना, रामाची सीता कोणती, तसं कथा झालं तुमचं. कटाळा आलाय झोपायचं या. उशीर लय झाला आज. गप्पा रंगवते ती रंगवते ती ना, आता शांत पडते ती. वैताग आलता मला, म्हणलं धरा माझा कॅमेरा, म्हणलं रात्रीचा बघून द्या मला ब्लॉग. आज चुलच पेटवली नाही बघा, काय गर गरम सुद्धा कालवण केलं नाही, ते हाय असंच खाल्लं. गारट लागतंय लागतंय म्हणजे ते परत चुलच पेटवली नाही, राग बी भरली नाही त्यातली. एवढं झाडून काढलं, इथं जेवली ना, पोरं झोपवली. सकाळी केलं तर मुलकाचं, तेच होतं शिळं.
मग आता ता- ताजं करायचं म्हणलं तर तुम्ही शिळं कोण खायचं, असा प्रश्न आहे.
शिळं पडतंय तसंच शिळं मुलकाचं.
हम्म. म्हणून ते पहिलं सगळं संपवायचं, मग पुन्हा झाला लागायचं.
का आधी का खाल्लं नाही का आपण शिळं कधी?
मग शिळंच खातो की आपण पहिल्यापासून.
अजून पण खातो शिळच बरं का. शिळच ही ह्यांनी भाऊजी खाते ती शिळच, आणि पुन्हा पोरांसाठी वायासाठी थोडंफार करावं लागतंय.
आता बघायची लांड काय लांड घालता म्हणलं, बघायची लांड घालता.
माहित आहे मग मला,
आता निघून गेला इथनं.
तुम्ही त्याला ध्यान राखत बसला.
मी पडायला गेलो तो लांडगा टिटवीवर ठेवतो, टिटवीवर आले लांडगा आला म्हणा.
अशा मस्त पाखरू आहे म्हणल्यावर आणि पाखरू म्हणल्यावर वराडतच. तुम्ही बरं अंधश्रद्धा पाहायला लागला, तुझी वराडली आणि पाखरू आलं, ते काय लांड घालं. शरड करड रोज कर बसले, करड्याला बांधायचं राहिले,
ती मोठी पानं असल्यामुळं कोरडं काय करते ती, त्यातनं तोंड घालून बाहेर काढते तोंड.
तोंड घालते. हम्म. तोंड घालते ती आणि पाठदिशी आता करडे मोठे व्हायला लागले ती, तोंड बाहेर निघत नाही लगेच घातले का.
करडा शरीराला तर मका संपली.
हम्म.
करडा शरीराला तर अशी मका बघायला लागते पन्नास किलो तर.
बघा आता
आणि करडासनी खपरी पेंट किंवा ज्वारी थोडी थोडी ठेवायला लागते. करडा करडा करडाचा रुबाब चांगला आहे, करडाचा रुबाब चांगला आहे आता.
नाही ज्वारी चारायला लागते, ज्वारी ज्वारीनं करड चांगली होती.
नाही इथनं पुढं ध्यान देणार तर करडा अजून खराब होणार.
ज्वारी आणायला लागते, ज्वारीनं टुळटुळीत होती ती करड म्हणते
ज्वारी वाशी, हा ज्वारी आणायला लागते थोडी थोडी ठेवायची ठेवायची पहिल्यांदा बारीक.
ती. मक्काचा नाही काय उपयोग.
मुकाला करड बारकी आहे ती मग.
खपरी बी खात नाही, खपरी बी थोडी पाहिजे बा, एक एक किलो सवय लावायची बा थोडी खपरी आणि ज्वारी दोन्ही टाकून एक दोन महिने झाला की टाकू विकून.
हम्म. हम्म. हम्म.
पावसाच्या आधी करडी विकली पाहिजे आपण,
मग काय
नाही पावसात काय पुन्हा होते ते मोठे संपवून फायदा नाही, बारक्यापणीच पैसे कराय.
पावसानं करड खराब होते ती बा भिजून भिजून. माणसानं किती जर झाकलं केलं तरी थोडंफार इसारते, येऊस तर पळत जाऊस तर रापाडी येऊन जाते या भिजते ती.
मग काय सुरुवातीला लय पाऊस नसतो, पुन्हा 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 पाऊस लागत जातो जास्त. दररोज तर पाऊस कुठला,
रपाट लागते तर करडाच नाही पावसाचं
मग काय एखादा आठवडा जास्त पडायचा.
की शर्ट कुशाल रोज करते ती अशी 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 त्याला
अगं ते दिवसभर खाल्लेलं ते आता बरोबर नडलेलं आणि ती व्रत करत बसली ती.
चावते ती येळभर गिळते ती आपुट हाय असं.
हा म्हणजे ती काय करते, जसं मिळेल तसं गाबा गाबा खाती ती, वाट बघत नाही ती, गाबा गाबा गिळती ती आणि पुन्हा रोज करत बसती ती.
हम्म. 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 मी चावते ती.
हा तसं घोडा ही बारीक चावून खातो, आपण मग बारीक चावून खातो, आपण खाल्लेला घास पुन्हा माघारी घ्यायला येत नाही.
घे घे.
पण ह्या जनावराला येतो या शेळी असेल, म्हैस, गाय, बैल,
हम्म. घोड्याला बी येत नाही का?
घोड्याला बी येत नाही. घोडं बारीक चावूनच खातो, त्याला रोज करायला येत नाही.
हम्म. त्याला दात असत खालचं वरचं.
दात कोणी बघितली तर.
आपल्या शर्टासनी मसरासनी खालनच दात तेवढा इथं एका बाजूचं, वरचं दात नसलं वर हिरडी असते निबर त्यांची.
हम्म हम्म
कुरुक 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 ते रोज करताना सुद्धा वाजतंय त्यांचं.
हम्म
बोर गटा गटा गिळते ते शर्ट आणि वाघरत पण आठवड्या सगळ्या रोज करून पाडते ते.
हम्म.
आठवड्या चावत नाही त्यांना,
आठवड्या पुन्हा बाबळी शेंगा. आता बाबळी बाबळी शेंगाला दहामुख म्हणतो आम्ही, पण ते बाबळी शेंगा नाही आता, बाबळच नाही त्या कुठं तर
त्याचं बी पाडते ती. हम्म दा मग बाबळीच कुठं राहिले नाही, दिसतच नाही त्या कुठं बाबळी.
हाय त्या ह्या लावून राही त्या पडायल्या, ह्या लावून बाबळ मोठे येते.
हम्म. ती का आपल्याला येते ती काय
हा पण बाबळ आहे त्या विजत नाही. बाबळी बाबळीच्या डाळा आणि कडदान आणि मटकी, तूर, कडवाळ असलं शेरडा खाल्ला का कड सुधारते शेरड.
ते चंदी आहे हो त्यांची ती.
हम्म
आता आपल्याला कसं गूळ, खोबरं, शेंगदाणं, काजू, बदाम, सफरचंद, खजूर, खारका हे कसं आपली चंदी आहे, तसं ते जनावरांची बी ती चंदी आहे दूध.
मग काय.